खंबीर भूमिका याचा एक सुंदर संगम दिसतो. तुम्ही आमच्यासाठी एकच व्यक्ती आहात, पण तुमच्यात अनेक नाती दडलेली आहेत. सखी म्हणून तुम्ही जीवाभावाची, आईसारखी काळजीवाहू, बहीण म्हणून खंबीर साथ देणारी.
या आता इकडे या.
पोलीस दलात होमगार्ड म्हणून तुमचं गेल्या कित्येक वर्षाचं योगदान हे शब्दात मावणार नाही. कधी आगीच्या ज्वालांमध्ये, कधी गर्दीच्या रेट्यात, तर कधी आपत्कालीन प्रसंगात तुमचं धैर्य, तत्परता आणि सेवाभाव खरंच प्रेरणादायी आहे. तुमचं धैर्य, तत्परता, सेवाभाव खरंच प्रेरणादायी आहे. तुम्ही जिथं उभ्या राहता तिथं आधार, आत्मविश्वास आणि आश्वासक छाया लाभते. आज तुमच्या या खास दिवशी मनापासून एकच प्रार्थना, तुमचं आरोग्य उत्तम असो, तुमचं आयुष्य शांत, समृद्ध आणि समाधानकारक असो. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सगळ्यांनी मला ऐकून घेतलं.